विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये आपल्याला अधिकोषण बँकिंग हा विषय शिकावयाचा आहे. तर या विषयाच्या पहिल्या युनिटमध्ये आपल्याला व्यापारी अधिकोष कमर्शियल बँक शिकावयाची आहे. तर या युनिटमधल्या पहिल्या प्रकरणात अधिकोष अर्थ आणि प्रकार आपण शिकणार आहोत. तर प्राचीन काळी श्रीमंत लोकांना आपल्याजवळील पैसा किंवा सोने सुरक्षितपणे सांभाळण्याची सोय उपलब्ध नव्हती. स्वतःच्या घरी सोने किंवा पैसा साठवून ठेवणे जीविताच्या दृष्टीनेही धोक्याचे होते. त्यामुळे असे लोक आपल्याजवळील अतिरिक्त पैसा तत्कालीन सोनारांकडे ठेवत असत, कारण सोनारांकडे मजबूत अशा लोखंडी तिजोऱ्या असल्याने लोकांचा पैसा तिथे सुरक्षित राहत असे. सोनार अशी सोय उपलब्ध करून देण्याबद्दल ठेवीदाराकडून अल्पसा मोबदला घेत असत. कालांतराने सोनारांच्या असे लक्षात आले की त्यांच्याजवळ ठेवलेल्या पैशांपैकी फारच कमी पैसे लोक परत नेत असत व उर्वरित पैसे सोनारांकडे ठेव म्हणून ठेवत असत. त्यामुळे सोनारांनी अशा शिल्लक रकमेतून गरजू लोकांना कर्ज द्यावयास सुरुवात केली, कारण त्यावेळी सुद्धा कर्जाची मागणी करणारे अनेक गरजू लोक होते. अशा गरजू लोकांना सोनार आपल्याजवळील शिल्लक रक्कम कर्जाऊ देऊ लागले. कर्जावर विशिष्ट दराने व्याज मिळत असल्यामुळे सोनारांना हा व्यवसाय भरपूर नफा कमावून देणारा वाटला. त्यामुळे अधिकाधिक लोकांना कर्ज देण्यासाठी त्यांच्याकडील रक्कम कमी पडू लागली. तेव्हा त्यांनी ठेव ठेवणाऱ्यांकडून मोबदला घेणे बंद केले. एवढेच नव्हे तर उलट ठेवीदारांना ठेव ठेवल्याबद्दल विशिष्ट मोबदला देण्याची त्यांनी घोषणा केली. परिणामी त्यांच्याकडे भरमसाठ ठेवी येऊ लागल्या व ते भरमसाठ कर्ज वाटप करून प्रचंड नफा कमावू लागले. ठेव ठेवणाऱ्या व्यक्तींना सोनार पावत्या देत असत. या पावत्यांचा देण्याघेण्याच्या व्यवहारांसाठी पैसा म्हणून वापर होत असे. ह्या पावत्या लिहिण्यासाठी इटलीचे सोनार जो बाक वापरीत असत त्याला बँको असे म्हणत. बँको या शब्दावरूनच पुढे बँक या शब्दाची उत्पत्ती झाली. कालांतराने मानवाची प्रगती झाली, लोकसंख्या वाढली, तसेच औद्योगिक क्रांती झाल्याने सोनारांकडील भांडवल कर्जाऊ व्यवहारांसाठी कमी पडू लागले. त्यामुळे अधिक भांडवल उभारणीसाठी संयुक्त भांडवली अधिकोषांची स्थापना झाली.
आधुनिक काळात अधिकोष आपले ठेवी व कर्जाचे व्यवहार पूर्वीच्या सोनारांप्रमाणेच करू लागल्यामुळे सोनारांना अधिकोषाचा पहिला पूर्वज म्हटले जाते. पुढे सोनारांप्रमाणेच खाजगी सावकार व ठेवी स्वीकारणारा व्यापारी कर्जाऊ व्यवहार करू लागल्यामुळे सावकाराला अधिकोषाचा अनुक्रमे दुसरा तर व्यापाऱ्याला तिसरा पूर्वज म्हणून संबोधण्यात येते. कर्ज व्यवहाराच्या बाबतीत आजही सावकाराचे स्थान महत्त्वाचे आहे. आधुनिक अर्थव्यवस्थेत बँकांना फार महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. बँका आपल्या ग्राहकांना विविध सोयीसवलती उपलब्ध करून देतात. अर्थव्यवस्थेच्या विकासात बँकांचे महत्त्वाचे योगदान आहे. मानवी शरीरामध्ये रक्तवाहिन्या जितक्या महत्त्वाच्या असते तेवढेच महत्त्व अर्थव्यवस्थेत बँकांना प्राप्त झालेले आहे. तर अधिकोष म्हणजे काय किंवा बँक या शब्दाचा अर्थ आपण पाहू. अधिकोष किंवा बँक हा शब्द आपण दैनंदिन व्यवहारात सर्रासपणे वापरतो, परंतु बँक या शब्दाची नेमकी व्याख्या करणे कठीण जाते, कारण बँकेच्या व्याख्येवरून बँकेच्या कार्याची कल्पना आली पाहिजे. दिवसेंदिवस बँक व्यवसायाचे स्वरूप बदलत असल्यामुळे बँकेची सर्व कार्ये समाविष्ट असणारी बँकेची व्याख्या करणे कठीण आहे. तरीसुद्धा काही व्याख्यांवरून आपणास बँकेचा अर्थ कळण्यास मदत होते. तर त्यामध्ये डॉक्टर HL heart यांच्या मते अधिकोष म्हणजे अशी व्यक्ती की जी आपल्या दैनंदिन व्यवहारात लोकांकडून ठेवी स्वीकारते आणि ज्या व्यक्तींनी पैसा जमा केलेला असेल त्यांचे धनादेश स्वीकारून पैशाची परतफेड करते. भारतीय अधिकोषण कायदा 1949 नुसार कर्ज देण्यासाठी किंवा गुंतवणूक करण्यासाठी लोकांच्या ठेवी स्वीकारून त्या ठेवी त्यांनी मागणी करताच किंवा इतर प्रकारे किंवा त्या ठेवी धनादेश, अधिकोष विकर्ष किंवा त्यांच्या आदेशानुसार इतरांना परत करणाऱ्या संस्थेला अधिकोष असे म्हणतात. थोडक्यात, ठेवीच्या स्वरूपात लोकांकडून पैसे स्वीकारणे व ते पैसे गरजू लोकांना कर्जाऊ देणे ही प्राथमिक कार्ये करणाऱ्या संस्थेस अधिकोष असे म्हणतात. त्यानंतर बघूया अधिकोषांचे प्रकार. अधिकोषांची कार्ये समान असली तरी काही कार्ये भिन्न भिन्न असतात. त्यामुळे कार्यानुसार अधिकोषांचे पुढील विविध प्रकार आढळून येतात.
त्यातला पहिला प्रकार आपण बघू, व्यापारी अधिकोष. ज्या बँका व्यापारी किंवा इतरांना अल्पमुदती कर्जे देतात अशा बँकांना व्यापारी अधिकोष असे म्हणतात. अल्पमुदती कर्जे साधारणपणे 1 वर्ष मुदतीपर्यंतची दिलेली असतात. ठेवी स्वीकारणे व कर्ज देणे ही या अधिकोषाची प्रमुख कार्य मानली जातात. देशाच्या विकासात ह्या बँकांचे मोठे योगदान आहे. अलीकडील काळात ह्या बँका शेती, लघुउद्योग, मोठे उद्योग यांना मध्यम व दीर्घ मुदतीची कर्जे उपलब्ध करून देतात. त्यानंतर सहकारी अधिकोष. सहकाराच्या तत्वावर ज्या बँकेची स्थापना झालेली असते तसेच जिचा नफा मिळविणे हा मुख्य उद्देश नसून आपल्या सभासदांचे कल्याण करणे हे उद्दिष्ट असते व जी केवळ आपल्या सभासदांनाच कर्ज देते अशा बँकेला सहकारी बँक असे म्हणतात. भारतात प्राथमिक सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच राज्य सहकारी बँक अशी त्रिस्तरीय रचना सहकारी अधिकोषांची दिसून येते. नागरी सहकारी बँका, शेतकी बँका व भूविकास बँका यांचा समावेश सहकारी अधिकोषाप्रमाणेच होतो. नागरी सहकारी बँका शहरी लोकांच्या गरजा भागविण्यासाठी तर शेतकी बँका शेतकऱ्यांच्या अल्प व मध्यम मुदतीच्या कर्जाची गरज भागविण्यासाठी तसेच भूविकास बँका शेतकऱ्यांची दीर्घ मुदतीची कर्जाची गरज जसे की ट्रॅक्टर खरेदी, जमिनीचा विकास करणे, बांध घालणे, सिंचन सोय निर्माण करणे इत्यादी साठी कर्जे देतात. त्यानंतर तिसरा प्रकार आपण पाहू, प्रादेशिक ग्रामीण बँका. भारतातील शेती क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर कर्ज पुरवठ्याची गरज असते, परंतु देशातील सहकारी बँका व राष्ट्रीयकृत बँका आवश्यक तेवढा कर्ज पुरवठा शेतीला करू शकत नाही. त्यामुळे केंद्र सरकारने शेती व ग्रामीण विकास जलदगतीने व्हावा यासाठी 2 ऑक्टोबर 1975 रोजी प्रादेशिक ग्रामीण बँका स्थापन करण्याचा निर्णय घेतला. ह्या बँका शेती व ग्रामीण विकासासाठी शेती तसेच लघुउद्योगांना कर्ज पुरवठा करतात. तसेच ग्रामीण भागातील लोकांना बचतीची सवय लागावी म्हणून त्यांना बँकिंग विषयक सोयी उपलब्ध करून देतात. त्यानंतर बचत बँका. गरीब व मध्यम वर्गातील लोकांना बचतीची सवय लावण्याच्या हेतूने निर्माण झालेल्या बँका बचतीच्या विविध आकर्षक योजना आखून गरीब व मध्यम वर्गातील लोकांना बचत करण्यास प्रवृत्त करतात. भारतात टपाल कचेऱ्या.
ह्या बचत बँका म्हणून कार्य करतात. बचत बँकांच्या मार्फत बचत करण्यात आलेला पैसा देशाच्या उत्पादन कार्यासाठी वापरण्यात येतो, व्यक्ती किंवा संस्थांना कर्ज देण्यासाठी नव्हे. त्यानंतर गुंतवणूक अधिकोष किंवा औद्योगिक अधिकोष. कोणत्याही देशाचा आर्थिक विकास हा प्रामुख्याने तेथील औद्योगिक विकासावर अवलंबून असतो, तर औद्योगिक विकास हा उद्योगांना उपलब्ध होणाऱ्या भांडवल पुरवठ्यावर अवलंबून असतो. जे अधिकोष उद्योगांना यंत्रसामग्री खरेदी, इमारत बांधणी, उद्योगांचे नूतनीकरण व विस्तारीकरण इत्यादी कार्यासाठी दीर्घमुदतीची कर्जे देतात त्यांना गुंतवणूक अधिकोष किंवा औद्योगिक अधिकोष असे म्हणतात. भारतात औद्योगिक वित्त पुरवठा महामंडळ, युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया हे औद्योगिक अधिकोषच आहेत. त्यानंतर पुढचा प्रकार ग्राहक अधिकोष किंवा उपभोग अधिकोष. देशातील लोकांना टिकाऊ उपभोग्य वस्तू खरेदी करण्यासाठी जे अधिकोष कर्जे उपलब्ध करून देतात त्यांना ग्राहक अधिकोष किंवा उपभोग अधिकोष असे म्हटले जाते. अमेरिकेत ह्या बँकांचा प्रसार मोठ्या प्रमाणावर झाल्याचे दिसून येते. टीव्ही, फ्रीज, मोटारी, फर्निचर इत्यादी टिकाऊ व किमती उपभोग्य वस्तूंच्या खरेदीसाठी ह्या बँका कर्जे देतात. त्यानंतर विनिमय बँका. विदेशी चलनाची खरेदी विक्री करणे तसेच विदेशी व्यापाराला कर्जपुरवठा करणे ही प्रमुख कार्ये करणाऱ्या बँकेला विनिमय बँक असे म्हणतात. असे असले तरी वरील प्रमुख कार्यांव्यतिरिक्त विनिमय बँका ठेवी स्वीकारणे, कर्जपुरवठा करणे व बँकविषयक अन्य सेवा पुरविणे इत्यादी कार्येसुद्धा करतात. त्यानंतर केंद्रीय अधिकोष. देशातील सर्व बँका तसेच बँकेतर वित्तीय संस्था यांच्या कार्यावर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने स्थापन करण्यात येणाऱ्या बँकेला केंद्रीय बँक किंवा मध्यवर्ती बँक असे म्हणतात. प्रत्येक देशासाठी एक केंद्रीय अधिकोष स्थापन करून त्याद्वारे देशातील बँकिंग व्यवसायावर नियंत्रण ठेवले जाते. सामान्यपणे केंद्रीय अधिकोष हा सरकारच्या मालकीचा असतो. केंद्रीय बँकेचा उद्देश नफा मिळविणे हा नसून देशातील बँकिंग व्यवसायावर नियंत्रण ठेवणे व इतर अधिकोषांना मार्गदर्शन करणे हा असतो. त्यामुळेच केंद्रीय अधिकोष व इतर अधिकोष यांच्या कार्यात तफावत असल्याचे दिसून येते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय अधिकोष. दुसऱ्या महायुद्धानंतर जगातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्था कोलमडल्या होत्या. त्यांची पुनर्उभारणी करणे आवश्यक होते. अशा युद्धपीडित अर्थव्यवस्थांच्या पुनर्बांधणीसाठी तसेच अविकसित देशांची प्रगती व्हावी म्हणून त्यांना भांडवल पुरवठा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय अधिकोषाची स्थापना करण्यात आली.
जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी, आशियन बँक तसेच नव्यानेच निर्माण करण्यात आलेली BRICS bank, Brazil, Russia, India, चीन व दक्षिण आफ्रिका इत्यादी देशांनी स्थापन केलेली ही बँक आहे. ह्या बँका आंतरराष्ट्रीय अधिकोष म्हणून ओळखल्या जातात. तर अशा प्रकारे हे सर्व अधिकोषांचे विविध प्रकार आहेत.